अखेर प्रतीक्षा संपली आणि बाप्पांच्या आगमनाचा दिवस आला. आणि ह्या वर्षी माही सुद्धा गेली होती बाप्पांना आणण्यासाठी. बाप्पा यायच्या आधी आमचा दुसरा गणपती बाप्पांच्या जागेवर जाऊन बसला होता आणि थोड्या वेळाने बाप्पांना घेऊन सर्वजण आले. मग दोघींनी बाप्पांच्या पाया पडून घेतलं. बाप्पा येतात तेव्हा सर्व किती आनंदात असतात आणि तेच दहा दिवस बाप्पांसोबत कसे निघून जातात समजतच नाही. आणि ह्याच दहा दिवसात असे सर्वजण एकत्र येतात ना, ते बघून खूप छान वाटतं. बाप्पांची आरती करून घरी आलो आणि मी स्वयंपाकाला लागले आणि मी दोन्ही बाजूला एक सोबत भाजी टाकत होते टाइम वाचवण्यासाठी आणि एकसारखीच फोडणी होती म्हणून दोन्ही बाजूला एक सोबत टाकावं म्हणलं. फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी केली आणि डाळ वांग्याची पातळ भाजी. मला डाळ अजिबात आवडत नाही, पण जेव्हा मी वांगे घालून डाळ करते तेव्हा मात्र आवडीने खाते. स्वयंपाक करून परत तिथे गेलो, कारण ह्या लहान मुलांनी नाटक बसवलं होतं आणि त्यांनी स्वतःचा लुक एवढा परफेक्ट क्रिएट केला होता ना आणि नाटक पण खूप सुंदर सादर केलं होतं. आम्ही घरात तर गणपती बसवत नाही, पण गणपतीचा शोपीस आहे आमच्या घरात, मग त्याचंही पूजन करून घेतलं. आणि देव मूर्तीतला असो किंवा शोपीसचा, देव म्हणजे देव आहे. तर असा होता आमचा आजचा दिवस. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय माता दी.